देशातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली सहा महिने कालावधीचे कोर्सेस प्लंबर इलेक्ट्रिशियन रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग वेल्डर अँड फॅब्रिकेशन चार महिने कालावधीचे कोर्सेस इलेक्ट्रो प्लंबर इलेक्ट्रो वेल्डर सोलर इलेक्ट्रिशियन आणि फॅब्रिकेशन तसेच दोन महिने कालावधीचे कोर्सेस कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्क मेंटेनन्स मोबाईल रिपेरिंग आणि सी सी टी व्ही इन्स्टॉलेशन अँड मेंटेन्स सर्वात सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस एकसष्ट नव्वद पर्यटनाच्या दृष्टिकोनातून मालवण शहराचा आराखडा तयार करणार असल्याचं आमदार निलेश राणे यांनी सांगितले मालवण नगर परिषद अग्निशमन केंद्र आणि कर्मचारी निवासस्थान इमारत उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते मालवण ताज्याशी रशियल इमारती उभी राहिली नगरपालिकेचा कारभार मी अनेक वर्षांपासून बघतोय आमदार नसतानाही बघतो तो आज आमदार असतानाही बघतोय आपल्या सगळ्यांच्या महत्वामध्ये मालवण शहरासाठी काय झालं आणि काय झालं नाही या दोन्ही गोष्टींचा उल्लेख झाला अनेक दृष्टी मानवडमध्ये करायच्या बाकी आहेत त्याचा उल्लेख खिडके साहेब आपण केला खरंतर आपल्याबरोबर काम करायला आता कुठे मजा येत होती आपला कालावधी मानवडमध्ये संपला आणि माझा सुरला खरोखरच मी त्यांच्याबरोबर काम करत असताना कुठलंही काम जेव्हा जेव्हा त्याला सांगितलं ताबडतोब ते काम झालं नाही असं लागलं नाही कलेक्टर साहेब जे शहराच्या हिताचं आहे ते जे जेकडे साहेब आपण वेळोवेळी करत राहिला आणि तर तीन वर्ष आपल्याला फार मालवड शहर हे जागतिक शहर झालंय आणि म्हणून जे माझं नेहमी कुठल्याही मिटिंगमध्ये जेव्हा मी चर्चा करतो आत्ताच्या मालवणला ज्या गोष्टींची गरज आहे ती मंगळपाल योजनासाठी अठरा इम्युनिटीज असतात साहेब आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कुठली नगरपालिका नगरपालिकेने ज्या ज्या शहराला काही अठरा सतरा एम्युनिटी दिल्याच पाहिजे त्याच्यामध्ये तडजोड कुठेच नाही आणि टप्प्याटप्प्याने त्याच्यामध्ये स्पोर्ट्स क्लब असू दे फायर ब्रिगेड असू दे अशा सगळ्या एम्युनिटीज शहराला मिळाव्या यासाठी आम्ही काही यादी केली होती जी असतील दिलगे साहेब असतील आम्ही यादी बनवली होती की काही करून शहराला या अठरापैकी अठरा एमिनिटीज आपण द्यायच्या आणि त्या दर्जेदार द्यायच्या एकवीस वर्षात त्यातल्या द्यायच्या कोणीतरी स्कूलावरच्या बनवल्या म्हणून आपण स्कूलावरच्या बनवायच्या नाही कोणतरी फोटो फोटो बोलला पाहिजे हो एक मालों मालों काम झालं नाही हे मानवडमध्येच होऊ शकतं असं काम आपण मानव आणि म्हणून कोर्ट कॉम्प्लेक्स असेल मामा वगैरे आपलं नाट्यगृह असेल तेव्हाही आशिष शेलार साहेबांकडून आपण तेव्हा थाकू होती तेव्हा मागितले आपल्याला भेटा आपण मागितले नाही तेही आपल्याला एक दर्जेदार मल्टीप्लेक्स काम नाट्यगृह व्हावं याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला तो आता यशस्वी होतोय अनेक आपल्याकडे उपक्रम झाले ज्याचा उल्लेख आता पाटील साहेब आपण केला मला हा विषय आपल्याकडे घेऊन यायचाच होता आपल्या जिल्ह्याचे आर टी ओ अधिकारी आहेत नंदकिशोर नंतर किशोर साहेब मी त्यांना काही महिन्यापूर्वी आमदार झाल्यानंतर फोन केला आमच्या मारवणी शहराच्या ट्रॅफिकसाठी मी त्यांना विचारलं आपल्याकडे काय प्रपोजल आहे का कारण का हेवी वेहिकल पण त्याच रस्त्याने जाते टू व्हीलर पण तिथे आणि फोर व्हीलर पण तिथे तर आपल्याकडे काय वेगळा प्रपोजल नाही की टायमिंग आहेत जर की हेवी वेहिकल या टायमात आतमध्ये शिरू हो शकते या टायमानंतर नाही आपल्याला सागरी महामार्गाचा रस्ता सा मिळालेला आहे आए, आणि काही काही वेगवेगळ्या शहरांमध्ये मी बघितलं बाईक इथे बसेस थांबतात काही बाईकवाले त्यांना आतमध्ये जे स्टॉपवर न्यायचं असेल तिथे किनापोटी असेल आपल्या बाईकवाल्यांना वाल्यांमधून रोजगार मिळतो आणि शहरामध्ये जे काही अडचण निर्माण होते व्यापाऱ्यांना अडचण निर्माण होते सगळे लोक शहरातून आतमधून व्यवस्थितपणे त्यांच्या त्या ठिकाणी पोहोचतील असं त्यांच्याकडे मी प्लॅन बनवायला सांगितलं आता काळे सायंत्र आहे विचारावं लागेल की एकदा आमदार झाल्यानंतर तुम्हाला दिल्या बोलले दे होते त्या प्लॅनचं आपण काय केलं कारण का मालवण शहराची ट्रॅफिकची व्यवस्था साहेब अतिशय विकट झालेली आहे आपल्याला सोडवावीच लागेल आणि एकदा अध्यक्षते झाले होते कुठेही आपण तिथे बोलवा आपल्याला आपण बोलवा काळे साहेबांना बोलवा आणि आमच्या ह्या सगळ्या रिंग रोड आपण मालवणमधून जातो आणि तसा बाहेर येते तर आहेच आहे तिथे कुठे नाहीच आहे आपण हा वनवेमध्येच जातो बरोबर आहे आणि वनवेतूनच बाहेर येतो म्हणून इथे टू वे सिस्टमच नाही आहे वन वेज आहे आणि हा रस्ता न वाढवता बरोबर ना न वाढवता आहे त्याच परिस्थितीमध्ये आपल्याला एक मार्ग हेवी व्हेकल आहे कशा राहतील एका ठराविक मर्यादेनंतर आणि आतमध्ये व्यवस्था कशी वाढवता येईल ही आपल्याला एकदा आर टी ओ आणि आपण सगळे प्रशासन म्हणून आपण एकदा ती हाताळली पाहिजे आहे वापर की आज जसं मी आपल्याला सांगेन अनेक गोष्टी ह्या शहरामध्ये मागच्या दहा वर्षामध्ये ज्या झाल्या नाहीत एकवीसव्या शतकामधलं आपलं शहर दिसावं आपण सगळ्यांना ते जगता यावं यासाठी खरोखर पाटील साहेब असतील अनेक निर्णय त्यांनी ह्या म्हणजे कुठलाही विलंबला लावता त्याची काम करायची पद्धत आजचं उद्या नाही जे आहे ते आजच्या आज आपण ओळखून जाऊ असा असे कलेक्टर जिल्हाधिकारी आपल्याला मिळाले त्या गोष्टीचंही साहेब आपलंही मनापासून कौतुक करतो की कुठलाही विषय जर केला आपण कुठलाही विलंब न लावता जे योग्य आहे जे खरं आहे जे करण्यासारखं आहे आणि जे झालं पाहिजे ह्याच्यासाठी आपणही सातत्याने आम्हाला नेहमी सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल आपल्यालाही मी आपले आभार व्यक्त करतो आणि जसंही ते बोललं गेलं की साहेब बिल्डिंगचं आपण बनवलं त्याच्या मेंटेनन्सचं काय मी आणि गिरगे साहेबांनी मागे रॉक गार्डनचा एक विषय केला होता आणि अजून आधुनिक विषयाचा आपण थोडेसे पाच रुपये वाढवले होते पंधर शके टॉपे तर साहेब जिथे इन्कम वाढेल तिथे माझं आणि त्यांच्याकडं एक कॉर्डिनेशन चालू होतो पण हे किरकोळ इन्क्रीमेंट आहे आपल्या मालवण शहराचा पर्यटकांचा फुटफॉल आणि आपण वाढवलेले जे काही टॅक्स असतील पर्यटकांवर आपण आपल्या नागरिकांवर कुठलाच टॅक्स टाकत नाही पर्यटकांवर जे आपण वाढवतो त्याच्यामध्ये साहेब तफावत पण होईल आपल्याला एकदा बसून महाबळेश्वरला जे होत आहे महाबळेश्वरला अनेक वर्ष होत आम्ही एक प्रबोधन मंत्रालय स्तरावर पण एकदा विचारला होता पण तेव्हा जीएसटी लागू नव्हतो आता जीएसटी लागू झाल्यानंतर तुम्हाला अनेक ठिकाणी स्वतःचे टोल लागे पण राज्याला लावता येत नाही अशी पण एक व्यवस्था जीएसटी मुळे आपल्याला करता येत नाही तर जीएसटी असताना आपण ही व्यवस्था कशी उभी करायची ही शासन स्तरावर तुम्हाला आम्हाला प्रयत्न करावं लागेल कारण का महाबळेश्वरच्या धर्तीवर त्याच्यावरून जास्त नाही तर त्याच्याहून कमी सुद्धा नाही मानवण आता मागे नाही कदाचित महा पर्यटक आपल्याकडे जास्तच असतील कमी कुठेच नाही तशी एक व्यवस्था आपल्याला मंत्रालय स्तरातून आपल्याला करून घ्यावी लागेल की पर्यटक किती येतो आणि आपण इन्क्रीमेंट पर्यटकांवर आपल्याला एक प्लॅन भरवाना बनवावं लागेल म्हणजे तो का या सगळ्या बिल्डिंगचा मेंटेनन्सचा पैसा आता गांगावकर मला सांगत होतं इथे कुठेतरी स्कायवॉक चला जर बनवायचं झालं तर त्याच्यासाठी फर्निचरपासून जाण्यासाठी पैसा लागणार याला मेंटेन करायला पैसा लागणार आपल्याकडे पावसाळा एवढा आहे महाराष्ट्रामध्ये एवढ्या आहे साहेब या सगळ्या गोष्टीचं इन्कम कसं कलेक्टर साहेब आठवड्यातून किमान एक ते दो दोन विकास कामांचा आम्ही शुभारंभ तरी करतो किंवा भूमिपूजन माझ्या मध्ये पण सांगत नाही साहेब माझे सगळे सहकारी मला आपण सगळे त्याच्यामध्ये साथ देतात पत्रकारांनी त्याची कधी तुम्हाला व्हेरीफाय करायचं पत्रकारांनी व्हेरीफाय करा साठी आपल्या सगळ्यांना योगदान आहे ते कधीही नकारत नकारून सांगणार नाही मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि साहेब तुम्ही कुठेही गेलात तरी मालवणला कधी विसरणार नाही याची खात्री मला वाटते आपण आणि हा शहर आता एक वेगळं नातं तुम्ही या शहरामध्ये तयार केलं हे नातं असंच राहू दे वर्षानुवर्ष राहू दे जसं मी तुम्हाला सांगितलं आता कुठे तुमच्याबरोबर काम करायला मजा येत होती अशी मजा आयुष्यभर तुम्ही कुठेही असाल प्रशासनामध्ये तुम्हाला आली पाहिजे आम्ही तर माझ्या घेतच असतो तुम्हाला आली पाहिजे शहरामध्ये जसं आपण म्हणतो तुमचंही विजन तेच आहे की शहर नुसतं बनवणार नाही ते कसं बनवतं त्याला आकार कसा मिळतो कुठल्या दर्जाचं आपण शहर बनवतोय तेही सगळ्यात महत्वाचं आहे आणि म्हणून आपण त्या सगळ्या गोष्टींसाठी योगदान दिलं त्याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो कलेक्टर साहेब आपण काढून आलात त्याबद्दल करतो आणि आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करून इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच युट्यूब चॅनल